हाय हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंना आणि माझ्या मैत्रिणींना. तर मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसानंतर आपला व्लॉग येत आहे. तर व्लॉग येण्याचं कारण म्हणजे मला अजिबात वेळ मिळत नाही व्लॉग शूट करायला आणि व्लॉग एडिट करायला. तर बरेचसे व्लॉगसुद्धा भावाच्या लग्नाचे पडलेले आहेत, पण त्यांना एडिट करायला वेळ मिळत नाही. जसा वेळ मिळेल तसं ते एडिट करून मी आपल्या चॅनलवर अपलोड करणारच आहे. तर बघा, छान अशी सकाळ झालेली होती आणि आज आहे दीप अमावस्या. तर आजचा व्लॉग असणार आहे दीप अमावस्येचा व्लॉग. तर छान अशी माझी गॅलरी टूर देते मी तुम्हाला. तर गॅलरीत बघा छान अशी झाडं मस्त हिरवीगार झालेली आणि अळूची पानंसुद्धा आलेली आहेत आणि कुंडीत कढीपत्त्याचं सुद्धा रोप छान मस्त फुलतंय. तर गोकर्णाचा वेलसुद्धा इथे छान असा मस्त बहरतोय, पण थोडंसं आहे ना व्हाईट असा रोग आलेला असतो दिसतोय त्या गोकर्णाच्या वेलवर. तर काहीतरी मला आता शिंपडावं लागेल, लिंबूचं पाणी किंवा मग निंबोण्यांचं पाणी किंवा मग गोमूत्र वगैरे. आणि बघा समोरून भाभींची गॅलरी दिसते आमच्यासमोर. तर खूप छान असा व्ह्यू असतो त्या सकाळी सकाळी बघायला, खूप छान असं फ्रेश वाटतं. आणि आज दीप अमावस्येमुळे पटपट सगळी कामं करायची होती. तर सर्वात आधी सगळेजण स्कूलला ऑफिसला गेले. त्यानंतर म्हटलं चला आता आपल्या कामांना सुरुवात करूया. तर आता मी मस्तपैकी सगळे देवघरातले देव काढून देव देवघरसुद्धा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि सगळं तो पॅसेज वगैरे सगळं धुवून घेणार आहे. त्यानंतर मग आता सगळे टिफिन वगैरेची भांडी वगैरे सगळे स्वच्छ करून घेऊ म्हटलं आणि नंतर देवपूजेची भांडी इथे क्लीन करू.
सकाळचे एवढे सगळे भांडे घासून झालेले आहेत आणि आता हे सगळे देवाचे भांडे घासायचे आहेत. तर इकडे ना दही होतं, दह्यात सगळे देव टाकलेले आहेत, खराब झालेलं दही होतं आमचं. इकडे बदाम भिजवलेले आहेत सगळ्यांसाठी. आता एवढे सगळे देव घासायचे. हे भांडे घासून झालेले, दूध तापले.
तर सकाळी सकाळी ना माझी खूप जास्त धावपळ होते, कारण आहे ना आरवचा पण टिफिन असतो, नंतर त्याच्या पप्पांचा पण ऑफिसचा टिफिन, विरांशचा पण टिफिन प्लस नाश्ता, यात खूप वेळ जातो. तर त्याच्यामुळे ना मग टाईम कमी होतो. आणि म्हटलं पटकन आता हे देवपूजेची सगळे दिवे वगैरे सगळे काढलेले होते आणि हे तांब्या पितळीची भांडे स्वच्छ करायला बराचसा वेळ लागून जातो. तर म्हटलं आज सगळा म्हणजे स्पीड हा आपल्या कामांचा वाढवावाच लागेल आणि पटकन हे सगळं आवरून घ्यावंच लागेल. तर पटकपट हे सगळे देवपूजेची भांडी स्वच्छ करून घेतली. त्यानंतर किचन ओटा सगळा क्लीन करून घेतला आणि मग आता किचन बघा खूप छान असा स्वच्छ झालेला आहे इथे.
बघा आता छान असा किचन पूर्ण आवरून झालेला आहे मस्तपैकी. आणि आता आहे ना इकडं शेवयांची खीर बनवलेली होती ती झाकली थोडंसं.
तर बघा एवढे सगळे देवपूजेची भांडी स्वच्छ केली आणि याला मला बराचसा वेळ लाग गेला, एक तास गेला जवळजवळ देवपूजेची भांडी स्वच्छ करायला.
बघा एवढे सगळे देव घासले.
कारण दिवे पण बऱ्याच दिवसानंतर आपण स्वच्छ करतो, म्हणजे मी पंधरा दिवसातनं करूनच घेते रेग्युलरचे जे दिवे असतात ते. पण जे ठेवलेले दिवे असतात ना त्यांना आपण म्हणजे ह्याच दिवशी स्वच्छ करत असतो सगळेच आपण. तर आता इकडे देवघराच्या इथे सगळं देवघरातलं सगळं सामान काढलं आणि देवघर ना विम बारने किंवा विम लिक्विडने ना स्वच्छ करून घेते. तर हे जे संगमरवरी देवघर आहे माझं, तर त्याच्यावर जे काही कुंकवाचे डाग असतात किंवा पूजेचे काळवंडलेले डाग असतात ना, तर ते विम बारने किंवा विमच्या लिक्विडने खूप छान निघून जातात आणि देवघर मस्त व्हाईट चकाचक होतं.
तर इकडे देवघरसुद्धा स्वच्छ धुवून झालेलं आहे. त्यानंतर मग आता आज अमावस्या होती, तर अमावस्या
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर दीप अमावस्याची पूजा करायची, तर छान अशी आंघोळ वगैरे करून रेडी झालेली मी आता आणि नैवेद्यसुद्धा दाखवायचं आहे. सती आसरा देवींना आषाढ महिन्यात दाखवत होते, तर ते माझं राहिलं होतं, तर मग आज ते सुद्धा दाखवून घ्यावं म्हटलं. तर छान असं स्वयंपाक वगैरे केला आहे आणि आता दही भाताचं नैवेद्य दाखवायला मी तिकडे चाललेली आहे. तर आईसुद्धा येत आहे आमच्या माझ्यासोबत. तर आम्ही आता नैवेद्य दाखवू आणि नंतर मग मला विरांशला सुद्धा घ्यायला जायचं आहे. तर कंटिन्यू राहू व्लॉगला. आणि बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग आलेला आहे, तर माझं काही वेळ मिळत नव्हता मला सध्या व्लॉग बनवायला सुद्धा आणि एडिट करायला सुद्धा, तर त्याच्यामुळे व्लॉग येत नव्हते. तर आता श्रावण महिनासुद्धा सुरू झालेला आहे आणि उद्यापासून सुरू होणार आहे म्हणजे, आणि त्यामुळे छान छान असे व्लॉग येणार आहेत. तर नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला तर मग कंटिन्यू राहा व्हिडिओला.
आज होती दीप अमावस्या आणि दीप अमावस्येमुळे मस्तपैकी उंबरठ्याला मस्त हळदीचं लेप लेपन केलं, छान अशी रांगोळी काढली आणि नंतर आहे ना उंबऱ्याची पूजा करून घेतली. तर उंबऱ्याची पूजा करणं का करावी आणि उंबऱ्याची पूजा पूजा करण्याचं महत्त्व काय असतं हे आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे तुम्हाला. तर उंबऱ्याची पूजा करण्यामुळे भरपूर असे फायदे असतात. तर उंबऱ्याची पूजा केली तर लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात असतो आणि जर आपला प्रवेशद्वार सुशोभित असलं, प्रसन्न असलं तर लक्ष्मी तिथे येण्यासाठी कायम उत्साही असते, एक्सायटेड असते. त्याच्यामुळे ना उंबरा असं पौर्णिमा, अमावस्या, शुक्रवार, मंगळवार, गुरुवार या दिवशी तरी उंबऱ्याला हळदीचं लेपन करून उंबरा सुशोभित करून छान अशी रांगोळी वगैरे काढून माता लक्ष्मीचं स्वागत केलं गेलं पाहिजे आपल्या घरात, जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहील, तिची कृपादृष्टी आपल्या घरावर राहील आणि जे काही येणारी निगेटिव्हिटीसुद्धा असते तर तीसुद्धा रांगोळीमुळे किंवा उंबरठ्याच्या लेपनामुळे ही तिथेच अट्रॅक्ट होऊन ती निगेटिव्हिटी संपून जाते आणि आपल्या घराला कोणाचीही दृष्ट लागत नाही. आणि त्याच्यामुळे ना उंबरठ्याचं हळदीचं लेपन करणं आणि उंबरठा सुशोभित करणं याचं खूप महत्त्व आहे. तर त्याच्यामुळे बघा अमावस्येला छान असं इथे रांगोळी वगैरे काढली दीप अमावस्येला. महाराजांना आज गुरुवारसुद्धा आहे आणि महाराजांना छान असं पूजा करून महाराजांची आरती वगैरे करून मस्त हार आणलेला होता मी. त्यानंतर मग आता देवघरसुद्धा छान असं स्वच्छ केलेलं होतं, आता वाळलं ते आणि आता देवघरात सगळे छान असं मी देव मांडून घेते आणि देव वगैरे सगळं मांडून झाल्यानंतर मग देव दिव्यांची सुद्धा पूजा करून घेणार आहे. आज होती अमावस्या आणि अमावस्येला सुद्धा कलश भरलेला चालतो, तर मंगल कलश इथे मी भरून घेतलेला आहे कुलदेवतेचा. आणि मग त्यानंतर मग आहे ना आता छान असे दिवे वगैरे मांडून घेईल आणि दिव्यांची पूजा करणार होती. तर बराचसा उशीर झाला, कारण आहे ना ह्या छोट्या छोट्या गोष्टींना बराचसा वेळ लागून जातो आणि प्लस मला स्वयंपाक करून आरव विरांशला सुद्धा घ्यायला जायचं होतं आणि आज आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस होता, तर त्यामुळे मला देवीची ओटी पण भरायची होती. आमच्या घराजवळ एक मंदिर आहे सती आसरा मातेचं, तर तिथे नैवेद्यसुद्धा दाखवायचं होतं.
तर बरीचशी कामं होती आणि वेळसुद्धा कमी होता, तर त्यामुळे जसं जमेल तसं पटपट शॉर्टकट आवरलं. आणि सर्वात आधी इथे दिवे प्रज्वलित करून घेतले आणि दिवे प्रज्वलित करून घेतल्यानंतर दिव्यांची छान अशी हळदी कुंकू अक्षता फुल म्हणून पूजा करून घेणार आहे आणि त्यानंतर मग दिव्यांना नैवेद्य दाखवून देणार आहे.
तर
तर मग दिव्यांची छान अशी ते पूजा झाल्यानंतर मग मंदिरात सुद्धा जायचं आहे. घरातलं सगळं आवरलं, देवांची देवपूजा वगैरे केली, नैवेद्य दाखवला आणि नंतर मग मी, मम्मी आणि आरव आम्ही सगळे निघालो होतो मंदिरामध्ये. तर आज आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस होता आणि मग त्याच्यामुळे ना नैवेद्य दाखवायचा होता. आपल्या जवळच्या मंदिरात आपण नैवेद्य दाखवत असतो तसं, आणि मला ओटीसुद्धा भरायची होती. तर इथे आमच्या घराजवळच एक छोटंसं मंदिर आहे गार्डनमध्येच, तर खूप छान मंदिर आहे, सती आसरा देवीचं मंदिर आहे आणि गार्डनमध्ये खूप छान वाटत होतं. पाऊस पडून गेला होता म्हणून सगळीकडे छान असं हिरवळ पसरलेली होती. आणि जर म्हटलं आता आषाढ महिन्यात पूर्ण महिन्यात काही जमलंच नाही मला धावपळीमुळे, तर शेवटचा दिवस होता, तर म्हटलं आज ओटी पण भरून घेते सती मातेची आणि नैवेद्य पण दाखवून देते. तर आज आहे ना सकाळी आरव काही गेला नव्हता स्कूलमध्ये, कारण आरवच्या सुट्ट्या चालू होत्या, अल्ट पेपर असतो आणि अल्टरनेट डे सुट्टी असते. तर चुकून माझ्याने असं व्हॉइस ओव्हर देताना बोललं गेलं की आरवसुद्धा घरी होता, स्कूलला गेला होता असं, पण आरव घरीच होता. मग तो आमच्यासोबत मंदिरात आला होता आणि मग इकडून आम्हाला जायचं होतं त्याला विरांशला घ्यायला. तर बघा इथे आलेलो आहोत आम्ही मंदिरात आणि हे म्हसोबा आहे आणि बाकी सात सत सात सतीदेवी आहे. तर बघा इथे सगळ्या देवींना मी पाणी वगैरे टाकून छान धुवून वगैरे त्यांना हळदी कुंकवाची पूजा करून नैवेद्य दाखवून देणार आहे आणि ओटीसुद्धा भरून घेणार आहे. तर आषाढ महिन्यामध्ये देवीची ओटी भरणं हे आपल्या हिंदू संस्कृतीत आधीपासूनच सांगितलं गेलेलं आहे. तर मग आपले हे रिच्युअल्स आपण पाळले पाहिजेत म्हणून आम्ही सगळेजण गेलो मंदिरात आणि नैवेद्य वगैरे दाखवून ओटी वगैरे भरून घेतली. तर हे आपल्यासाठी सुद्धा चांगलं असतं आणि आपल्या मुलाबाळांसाठी सुद्धा चांगलं असतं. म्हणून मग म्हटलं चला आपण आहेच आपल्याजवळ मंदिर, तर मग आपण करून घेऊया छोटीशी पूजा. तर इथे बघा मी म्हसोबाला हळदी शेंदूर वगैरे लावला आणि नैवेद्य दही भाताचा घेऊन गेलो होतो आम्ही. तर आम्ही दही भाताचाच नैवेद्य देतो सती आसराला सुद्धा आणि यालासुद्धा. तर ओटी भरायची होती आणि मग नैवेद्य पण देऊन देऊ म्हटलं. तर मग आम्ही सगळेजण आलो आणि आता नैवेद्य वगैरे करतो, पूजा वगैरे देतो. कंटिन्यू राहा व्हिडिओला तुम्ही. बाहेर पण ज्या सात आसरा होत्या ना त्यांनासुद्धा धुवून त्यांनासुद्धा दही भाताचा नैवेद्य दाखवला, गुळतुपाचा नैवेद्य दाखवला, कारण ते सुद्धा इथे म्हणजे ती इथे सुद्धा सगळे नैवेद्य दाखवलेले होते. तर मला माहीत नव्हतं, पण मग पाहिलं तर मग आम्ही सुद्धा दाखवलं तो नैवेद्य. तर आता छान अशी हळदी कुंकू लावून पूजा करून घेते, नमस्कार करून घेतो आणि आता पटकन ही पूजा करून मंदिरातनं आम्ही जाणार आहोत घरी आणि मग घरून परत मला विरांशला घ्यायला जायचं आहे. तर आजचा दिवस खूप धावपळीचा होता, कारण सगळंच एकत्र आलं. देव अमावस्यासुद्धा आली, हा नैवेद्यसुद्धा दाखवायचा होता, परत विरांशलासुद्धा घ्यायचा आणि घरातला सगळा स्वयंपाक वगैरे करायचा. तर अशा दिवशी ना सणवारांच्या दिवशी खूप गडबड गोंधळ होऊन जाते, कारण एकटीला सगळं आवरायचं असतं, घरातले कामं, तर त्यामुळे खूप जास्त गोंधळ होतं. तर चला म्हटलं आता पटकन ही पूजा करून विरांशला घेऊन येऊया. तर आता मी पटकन ही पूजा करते, घरी जाते आणि मग विरांशला घ्यायला जाते. तर बघत राहा व्हिडिओ, तुम्ही व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर पूजा वगैरे झाली आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर खूप छान वाटत होतं आणि त्यांना छान छान असे रोपंसुद्धा होती. तर मग माझ्या सासूबाईंचं चाललं होतं की हे रोप घेऊया, ते रोप घेऊया. तर मग त्याच्यात आहे ना आम्हाला भरपूर असा उशीर पण झाला विरांशला घ्यायला, मी बराच लेट झालं मला घ्यायला जायला. आणि त्यानंतर मग थोडंसं आम्ही इथून रोपं वगैरे घेतले आणि मग घरी निघालो. तर खूप मस्त वाटत होतं गार्डनमध्ये, पण ना खूप सारं गवतसुद्धा होतं. तर खेळणी वगैरे सुद्धा लहान मुलांसाठी इथे बसवलेली आहेत, पण मग ते घेणं पॉसिबल, ते खेळणं म्हणजे विरांशला, विरांश नव्हता म्हणून विरांश काही खेळला नाही, असला असता ना विरांश तर नक्कीच तो खेळलासुद्धा असता, पण खूप चिखल वगैरे होता, पाऊस पडलेला होता त्यामुळे. तर बघा हे असं मस्त गार्डन होतं इथे आणि छान असं मेंटेनसुद्धा केलेलं आहे त्यांनी. तर आता झालेली आहे संध्याकाळ. संध्याकाळी दिवे वगैरे लावले छान आणि पाच दिवे कणकेचे बनवून घेतले. तर त्या दिव्यांची सुद्धा पूजा करून घेतली आणि सगळ्या दिव्यांची सुद्धा परत एकदा पूजा केली. देवांनासुद्धा त्या कणकेच्या दिव्यांनी ओवाळून घेतलं आणि त्यानंतर मग आरव आणि विरांशला सुद्धा ओवाळायचं असतं, कारण दीप अमावस्या यासाठी आपण सेलिब्रेट करतो की या दिवशी ना अंधकारावर वरून उजेडावर आपण म्हणजे अंधकारातून उजेडाच्या दिशेने प्रवास करतो.
तर आहे ना आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दीप अमावस्येला सुद्धा
सुद्धा खूप महत्त्व आहे. तर दीप अमावस्येला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सर्व दिव्यांची पूजा करतात आणि असं म्हटलं जातं की अंधकारातून एक आपण प्रकाशाच्या दिशेने वाटचाल करणारा हा एक दिवस आहे. तर खूप सकारात्मक दिवस म्हणून या दिवसाकडे बघितलं जातं. आणि या दिवसानंतरचा जो दुसरा दिवस सुरू होणार असतो तर त्या दिवस तो दिवस म्हणजे श्रावण महिना. तर श्रावण महिना सुरू होतो या या दिवसाच्या दुसऱ्या दिवसानंतर आणि हा श्रावण महिना अत्यंत पवित्र महिना समजला जातो आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये. तर हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण महिन्याचं खूप महत्त्व आहे, पुरातन काळापासूनच सांगितलेलं. तर बघा इथे मी ना पाच दिव्यांची आरवची औक्षण करून घेतलेलं आहे, नंतर विरांशसुद्धा औक्षण करून घेतले. तर हे दिवे ओवाळल्यामुळे आपल्यावर येणारी जी इडापिडा असते ती टळते आणि आपल्या मुलांच्या आपण दीर्घायुष्यासाठी कामना करतो, प्रार्थना करतो देवाला. तर अशी आहे ही दीप अमावस्येची कहाणी छोटीशी. मला जेवढं माहीत होतं तेवढं मी सांगितलं, काही जर चुकलं असेल तर मला माफ करा. तर बघा इथे विरांशचा काही मूड नव्हता, पण त्याचं औक्षण करून घेतलं मी. त्यानंतर मग सासूबाईंनी सुद्धा विरांशचं औक्षण करून घेतलं आणि नंतर आहे ना मग स्वयंपाकाची वेळ झाली होती. तर म्हटलं चला आता पटकन स्वयंपाक पण करून घेऊया. आणि कारण आहे ना आज भरपूर हेवी असं जेवण झालं होतं, तर शॉर्टकट काहीतरी बनवायचं होतं. तर थोडं हलकं हलकंच बनवणार होते मी. तर म्हटलं बघूया आता काय बनवायचं ते. तर आता सासूबाई इथे औक्षण करून घेत आहे विरांशचं. तर अशा पद्धतीने मस्त दीप अमावस्या आमची साजरा झालेली आहे. आणि तर हे दिवेसुद्धा आता जे ओवाळलेले ते आम्ही ना महा मारुतीच्या मंदिरावर म्हणजे हनुमानाच्या मंदिरावर हे दिवे कणकेचे ठेवायला जातो, कारण अमावस्येच्या दिवशी आमच्याकडे दिवे चढवतात मारुतीला. तर त्यामुळे मग हे सगळे दिवे जे आपल्या अंगावरून ओवाळले असतात ते मारुतीच्या मंदिरात आता आरोचे पप्पा ठेवायला जातील आणि त्यासोबत त्यांच्यासोबत मुलंसुद्धा जातील. तर हा होता माझा आजचा दीप अमावस्येचा व्हिडिओ. व्हिडिओ खूप घाई गडबडीत केलेला आहे, तर व्हिडिओला समजून घ्या आणि याच्यापुढे छान छान व्हिडिओ येतील आपल्या ब्लॉगवर. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.